24 जून 2025चा दिवस. दुपारी 12:30 वाजता मंदिरातील कर्मचाऱ्यांनी नेहमीप्रमाणे दानपेटी उघडली आणि सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसला, कारण दानपेटीत 10, 20, 50, 100 आणि 500 रुपयांच्या नोटांबरोबर एक जीवापाड जपलेली फाईल आणि एक चिठ्ठी सापडली. त्या फाईलमध्ये 4 कोटी रुपयांच्या मालमत्तेची मूळ कागदपत्र आणि चिठ्ठीत संपत्ती दान करण्यामागचं खरं कारण लिहिलं होतं. कर्मचाऱ्यांनी या प्रकरणाची शहानिशा केल्यावर एक हादरवून सोडणारं सत्य समोर आलं, कारण एका निवृत्त सैनिकानं आपल्या आयुष्यभराची कमाई त्या दानपेटीत टाकली होती. ही घटना जितकी शॉकिंग होती, त्याहीपेक्षा त्या घटनेमागचं कारण लाजीरवाणं होतं. संपत्तीसाठी दोन मुलींनी आपला अपमान केला, हट्ट धरला म्हणून खुद्द वडिलांनी प्रॉपर्टी कुणालाच न देता थेट देवालाच अर्पण करून टाकली. एका निवृत्त सैनिकाचा हा निर्णय अख्ख्या देशाला हादरवून गेला. संपत्तीसाठी वडिलांचा अपमान करणाऱ्या लेकी आणि आत्मसन्मानापुढे आयुष्यभराची कमाई दान करणारा बाप यांची ही कहाणी डेंजर आहे. जगभरातील सगळीच लोक पैशांसाठी जगणारी नसतात हे आपल्या कृतीतून दाखवणाऱ्या एस विजयनन यांचा तोच किस्सा या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रसाद आणि तुम्ही पाहतात samvad setu. 65 वर्षांचे एस विजयनन लष्करातून निवृत्त झालेले एक शूर जवान, मूळचे तामिळनाडूच्या अराणीजवळील कशवपुरम गावचे रहिवासी. 10 वर्षांपूर्वी त्यांच्या पत्नीचं निधन झालं. त्यानंतर ते पूर्णपणे एकाकी पडले. देवी आणि लक्ष्मी अशा दोन मुली असतानाही विजयनन गेली कित्येक वर्ष एकटेच जगतायत. आपापल्या संसारात मग्न असणाऱ्या मुलींनी विजयनन यांच्याकडे दुर्लक्ष केलं. त्यांचा आधार बनायच्या काळात त्यांना दूर सारलं, पण त्यांच्या पोटच्या लेकींची नजर त्यांच्या संपत्तीवर होती. वडील जिवंत असतानाच दोन्ही लेकींनी त्यांच्याकडे वारसा हक्कासाठी तगादा लावला. जिथं प्रेम हवं तिथं हिशोब सुरू झाले. संपत्ती आमच्या नावावर करा असं म्हणत मुलींनी विजयनन यांच्याकडे वारसासाठी तगादा लावला. यामुळे केवळ एक बाप लेकीचे संबंधच तुटले नाहीत, तर एक बाप आतून पूर्णपणे हादरला. पोटच्या पोरींनी आपल्याकडे लक्ष दिलं नाही, वरून संपत्तीसाठी त्यांनीच आपला अपमान केला. ही गोष्ट विजयनन यांच्या काळजात खोलवर रुतली. माझं घर, माझी जमीन यामुळेच हा सगळा वाद झालाय अशी भावना त्यांच्या मनात बळवली. आयुष्यभर देशसेवा करून कमावलेल्या संपत्तीवर आपल्या लेकींचा डोळा आहे आणि यावरून त्या आपल्याशीच हुज्जत घालतायत या विचारांनी अस्वस्थ झालेल्या विजयनन यांनी ही संपत्तीच दान करून टाकण्याचा धाडसी निर्णय घेतला.
vijayan हे आधीपासूनच रेणुकांबल अम्मान भगवानचे भक्त होते. ते नेहमी त्यांच्या मंदिरात दर्शनाला जायचे. लेकींनी दुखावलेल्या vijayan यांनी आपल्या घरचे आणि 10 सेंट जमिनीचे कागदपत्र दानपेटीत दान केले आणि त्याबरोबरच एक चिठ्ठी लिहिली आणि त्या चिठ्ठीत लिहिलं की मी ही संपत्ती माझ्या स्वतःच्या मर्जीनं दान करतोय. हा सगळा निर्णय केवळ संपत्तीचा नव्हता, हा निर्णय स्वतःचा मान जपण्याचा होता. या निर्णयामुळे एक बाप तुटला, पण एक सैनिक झुकला नाही. मंदिर प्रशासनासोबत असं पहिल्यांदाच घडत होतं. एकूण 4 कोटींच्या मालमत्तेची मूळ कागदपत्र vijayan यांनी थेट मंदिर प्रशासनाला दान केले होते. त्यामुळे कागदपत्र दानपेटीत टाकले म्हणून ती मालमत्ता काही मंदिर प्रशासनाची होत नाही, अशी माहिती मंदिर प्रशासनानं दिली. vijayan यांना खरंच ती संपत्ती मंदिर प्रशासनाला दान करायची असेल तर त्यांनी अधिकृतपणे तशी नोंद करावी, असं मंदिर प्रशासनाने सांगितलं. एकीकडं मंदिर प्रशासनानं सामंजस्याची भूमिका घेतली, तर दुसरीकडं vijayan यांच्या लेकीनं काय केलं माहितीये? vijayan यांनी दान केलेली प्रॉपर्टी आपल्याला कशी मिळेल यासाठी त्यांनी थेट न्यायालयात धाव घेतली. vijayan यांच्या मोठ्या मुलीने दान केलेली कागदपत्र मिळवण्यासाठी न्यायालयात अर्ज सादर केला, पण vijayan आपल्या भूमिकेवर अजूनही ठाम आहेत. आपण मंदिर प्रशासनाशी बोलून आपली सगळी संपत्ती मंदिर प्रशासनाला दान करणार यावर ते अजूनही ठाम आहेत. या घटनेनं अनेकांना धक्का बसलाय. लेक बापाचा आधार असते, लेकीचं काळीज हळवं असतं, पण तीच लेक केवळ संपत्तीसाठी असं कसं काय करू शकते, असा सवाल अनेकांना पडलाय. उतार वयात vijayan यांना आधार मिळाला असता, त्यांनाही कुटुंबाचं प्रेम मिळालं असतं, तर त्यांनी हसत हसत सगळी संपत्ती मुलींवर ओवाळून टाकली असती. पण बाप नको, फक्त त्याचा पैसा हवा, अशी मानसिकता या निमित्तानं पुन्हा एकदा पाहायला मिळाली. तुम्हाला याबाबत काय वाटतं कमेंट करून कळवाच आणि संवाद सेतूला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.